श्री स्वामी समर्थ. घड्याळाच्या मागे लिहा हा 1 नंबर, सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण. आपल्याला माहितीच असेल की वास्तूमध्ये घड्याळ लावण्याची शुभ आणि अशुभ दिशा देखील आहे आणि याचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव देखील पडतो. दरम्यान आपल्या सर्वांच्या घरात लहान मोठी घड्याळे लटकलेली असतात. हे घड्याळ आपण भिंतीवर अशा ठिकाणी ठेवतो जिथे आपण ते सहज पाहू शकतो. पण तुम्हाला माहित आहे का की वास्तूमध्ये घड्याळ लावण्याची एक शुभ आणि अशुभ दिशा देखील आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव देखील पडतो. असे मानले जाते की भेट म्हणून कधीही घड्याळ देऊ नये. तसेच घड्याळाचे हात आपल्याला वेळेत बांधतात आणि जर आपण हा वेळ एखाद्याला भेट म्हणून देत असू तर आपण त्याला आपला चांगला आणि वाईट काळही देतो. ही वेळ त्याच्यासाठी चांगली आली तर आपल्याला आनंद मिळेल, पण त्याने आपल्यामुळे वाईट वेळ आली तर ते आपल्याला मान्य होणार नाही. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार घड्याळांच्या बाबतीत वास्तुशास्त्र आणि फेंगशुई विज्ञान खूप काही सांगते. भारतीय शास्त्रातील सुप्रसिद्ध वास्तुशास्त्र आणि फेंगशुई शास्त्र, ज्याला चिनी वास्तुशास्त्र म्हणतात, त्यानुसार आपल्या घरातील घड्याळे बरेच काही सांगून जातात. आपण घरात किंवा ऑफिसमध्ये वापरत असलेल्या घड्याळांचा आपल्या आयुष्याशी विशेष संबंध असतो, कारण घर किंवा कार्यालयात वापरलेली घड्याळ जसे की भिंत घड्याळ, टेबल घड्याळ किंवा हँगिंग घड्याळ, आपण त्यांचा वापर कसा करावा आणि कोणत्या भिंतीवर लावावा आणि कुठे ठेवू नये याची हिंदू शास्त्रामध्ये दिली आहे. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर कधीही घड्याळ लावू नये, कारण वास्तूनुसार घराची दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते आणि यम हा देवता आहे जी आपले जीवन हरण करण्याचे काम करते. यासोबतच ही दिशा स्थिरतेची आहे. फेंग शुईचा असा विश्वास आहे की या दिशेने घड्याळ ठेवणे हे एखाद्या व्यक्तीच्या प्रगतीच्या मार्गावर थांबवण्यासारखे आहे. याचा घरात उपस्थित असलेल्या सदस्यांच्या करिअरवर विपरीत परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार घराची दक्षिण दिशा घराच्या प्रमुखासाठी असते. जर तुम्हाला या दिशेला बनवलेल्या भिंतीवर काही लावायचे असेल तर तुम्ही हेडमनचे चित्र तुमच्या घरात लावू शकता. असे करणे शुभ मानले जाते आणि यामुळे घरातील प्रमुखाचे आरोग्यही चांगले राहते.
फेंगशुईमध्येही दक्षिणेकडील भिंतीवरील घड्याळ शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की घराची ही दिशा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जर आपण घड्याळ या दिशेला लावले तर पुन्हा पुन्हा लक्ष दक्षिण दिशेकडे जाईल. परिणामी आपल्याला नकारात्मक ऊर्जा पुन्हा पुन्हा प्राप्त होत राहील. दक्षिण दिशेला बनवलेल्या भिंतीशिवाय घराच्या दारावर घड्याळ लावू नये. फेंगशुई शास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजा किंवा दरवाजावर घड्याळ लावणे अशुभ आहे. असे केल्याने कुटुंबात तणाव वाढतो. घराबाहेर पडताना आजूबाजूच्या ऊर्जेवर याचा परिणाम होऊ शकतो असे म्हटले जाते. तुम्ही घड्याळ कोणत्या दिशेला लावत आहात किंवा कोणत्या भिंतीवर लावत आहात हा नक्कीच लक्षाचा विषय आहे. पण तुम्ही चुकीचे घड्याळ वापरत आहात की नाही? चुकीचे घड्याळ म्हणजे जीर्ण झालेली घड्याळे. तसेच घड्याळाच्या मागे 108 हा अंक लिहिल्यास सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतील. कित्येकदा आपल्या घराच्या भिंतीवरचे घड्याळ बरेच दिवस बंद पडलेले असते आणि आपल्याला ते कळतही नाही. आजच्या गॅजेटच्या जमान्यात हे सर्व असणे सामान्य आहे, कारण आजच्या पिढीला वेळ बघायची असेल तर मनगटावर बांधलेले घड्याळ बघायलाही आवडत नाही. त्यापेक्षा तुमचा मोबाईल फोन चालू करा आणि त्यावरील वेळ पहा. म्हणून बंद घड्याळांकडे लक्ष देणे व्यावहारिक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात बंद घड्याळ ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेची पातळी कमी होते. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.